नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका खास रत्नाबद्दल, तो म्हणजे moti. मोत्याची अंगठी घालणं शुभ असतं असं का म्हणतात आणि कोणत्या 4 राशींसाठी ही अंगठी अत्यंत फायदेशीर ठरते हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मोत्याची अंगठी कोणी घालावी आणि कोणत्या त्या 4 राशी आहेत ज्यांच्यासाठी मोतीरत्न किंवा motichi angthi ही शुभ मानली जाते. मित्रांनो, moti म्हणजे pearl हे केवळ सौंदर्य वाढवण्यासाठी नाही तर त्यामागे खूप मोठं गूढ आणि ऊर्जा असते. ज्योतिषशास्त्रात मोतीचा संबंध चंद्रग्रहाशी असतो. चंद्र हा आपल्या मनोभावनांवर आणि मानसिक संतुलनावर परिणाम करणारा ग्रह आहे. moti आपलं डोकं आणि मन शांत करतो, चिंता कमी करतो आणि आत्मविश्वास वाढवतो. मोत्याची अंगठी चांदीमध्ये बनवावी आणि ती करंगळी म्हणजेच लिटल फिंगरमध्ये घालावी असं मानलं जातं. यासाठी पूर्णपणे नैसर्गिक आणि शुद्ध moti वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, moti angthi कोणी घालावी तर तुमची पत्रिका कुंडली तपासून त्यामध्ये चंद्र कोणत्या भावात आहे हे बघूनच moti angthi घालायला पाहिजे. नाहीतर मग तुमच्या या 4 राशी आहेत तर मग तुम्ही न विचार करता, कोणाला न विचारता तुम्ही ही अंगठी घालू शकतात. आता चला पाहूया कोणत्या 4 राशींनी मोत्याची अंगठी घालावी. मित्रांनो, पहिली राशी आहे कर्क राशी. चंद्र हा या राशीचा स्वामी असल्यामुळे moti अत्यंत फायदेशीर या लोकांना ठरतो. मनशांती आणि भावनिक स्थैर्य मोतीचा ratna कर्क राशीसाठी असतो. मीन राशीने सुद्धा मोतीरत्न परिधान करावा. या राशीसाठी moti आर्थिक प्रगती आणि अंतर्मनाचं बळ देतो. वृषभ राशीने सुद्धा मोतीरत्न घालावा. नातेसंबंधांमध्ये सौम्यता आणतो आणि मानसिक तणाव दूर करतो. शेवटची चौथी राशी आहे तूळ राशी. तूळ राशीने सुद्धा motichi angthi घालावी. निर्णय क्षमता वाढवतो आणि आत्मविश्वास मजबूत करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काही लोकांसाठी moti शुभ नसतो. जर तुमच्या पत्रिकेत चंद्रग्रह हा अशुभ स्थानावर बसलेला असेल तर moti घालण्यासाठी आधी तुम्ही एका जाणकार ज्योतिषाचा सल्ला घ्यावा, म्हणजे पत्रिका पडताळून पाहावी. तर मित्रांनो, moti हा केवळ सौंदर्यवर्धक नव्हे तर मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी महत्त्वाचा ratna आहे. जर तुमची राशी या 4 पैकी एक असेल तर तुम्ही नक्की मोतीरत्न घालावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Marathi Astrologer या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.